वरळी हे एका टप्प्यानंतर खूप शांत असलं तरी भांडणं होणं, अशा प्रकारचे वादविवाद होणं, आपल्याकडे दंगली मोठ्या प्रमाणावर व्हायच्या. त्याच्यामुळे मग आई सक्रिय होती, हिंदू मुलांसाठी ती पोलीस स्टेशनला जायची, तर तिचं बोट धरून मी सुद्धा जायचो. त्यामुळे संघर्ष होता. म्हणजे बीडीडी चाळीत जन्मलेल्या प्रत्येक माणसाला एक कुठला ना कुठला संघर्ष करावा लागतो. म्हणजे तो शिक्षण घेण्यासाठी करावा लागतो, नोकरी मिळवण्यासाठी करावा लागतो. पुढच्या काळात बीडीडी चाळीत चांगलं घर मिळाल्यानंतर तिथेच राहण्याचा सुद्धा एक संघर्ष आपल्याला वाट्याला येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वरळीच्या बीडीडी चाळीत राहिले आहेत. तर जिकडे आपली अभ्यास गल्ली आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करायला बसायचे असं जुने लोक सांगतात. माझी भरपूर वाटचाल ही वरळीतच झाली. म्हणजे वरळीत संघाच्या कामाशी मी वरळीत जोडला गेलो. त्यावेळेसचं सगळं जे वातावरण आहे ते रामजन्मभूमीच्या आंदोलनामुळे पूर्ण ढवळलेलं होतं आणि जांभोरी मैदानात शिलापूजनाचे कार्यक्रम व्हायचे. त्यामुळे मी काय आमचं सगळं कुटुंबच त्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या किंवा रामजन्मभूमी आंदोलनाच्या जास्त जवळ गेलं. वरळीत खूप मैदान आहेत खेळासाठी आणि मला आता तो थोडा चिंतेचा विषय पण वाटतो की मैदानं खेळासाठी मोकळी राहत नाहीत. त्यामुळे इथल्या जवळजवळ प्रत्येक मैदानावर जिथे जिथे संघाचं काम वाढलं किंवा शाखा लावली तिथे मी संघाचं काम स्वयंसेवक म्हणून केलं. जवळजवळ 20-22 वर्ष मी मुंबई तरुण भारत, साप्ताहिक विवेक या एका विशिष्ट विचारसरणीला वाहून घेतलेल्या, म्हणजे संघाच्या किंवा हिंदुत्वाच्या विचारसरणीला वाहून घेतलेल्या साप्ताहिकात, दैनिकात मी काम केलं.
नमस्कार, मी सुकेश तुमचं सर्वांचं आपल्या Aamhi Worlikar परिवारात स्वागत करतो. आज आपल्या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये मुंबई तरुण भारतचे संपादक किरण शेलार सर आलेले आहेत. विशेष म्हणजे किरण सर हे वरळी बीडीडीचे रहिवासी आहेत. तर आज आपण त्यांच्याशीच गप्पा मारणार आहोत. तर थेट त्यांच्याकडे जाऊया. सर नमस्कार. तुमचं आपल्या या Aamhi Worlikar परिवारात स्वागत करतो.
नमस्कार सुकेश.
तर पहिला प्रश्न आहे की सर, तुम्ही वरळीचे रहिवासी आहेत आणि अजूनही वरळीत राहताय का?
वरळीत मी आत्ता राहत नाही, पण माझं कुटुंब अजूनही वरळीतच राहतं आणि मी येऊन जाऊन असतो, कारण घर लहान आहे. पण माझं आधार कार्ड अजूनही वरळी बीडीडी चाळ क्रमांक 45 खोली क्रमांक 63 आहे.
ओके. आणि तुमचं बालपण हे वरळीत झालेलं आहे.
माझं बालपण वरळीत गेलं. माझी शाळा होती मराठा हायस्कूल, इथे बालवाडीत पण मी इथेच होतो आणि माझी भरपूर वाटचाल ही वरळीतच झाली. म्हणजे वरळीत संघाच्या कामाशी मी वरळीत जोडला गेलो. शाळा आमची मराठा हायस्कूल होती आणि मराठा हायस्कूल ही त्यावेळेस इंग्रजी माध्यम शिकवणारी, म्हणजे मराठी भाषिक शाळा असली तरी इंग्लिश मीडियम विषय शिकवणारी ती एकमेव शाळा त्या काळात होती. त्यामुळे आमची शाळा मुळात खूप मल्टी टॅलेंटेड होती आणि खूप चांगले शिक्षक मला वरळीच्या मराठा हायस्कूलमध्ये मिळाले. म्हणजे आमच्या वाघमारे मॅडम होत्या, त्या रिटायर्ड झाल्या आता, दळवी सर होते, माने सर होते, आणि ही सगळी शिक्षक मंडळी इथल्या विद्यार्थ्यांशी घरच्यासारखी जोडलेली होती.
तर मी अजून हे पण ऐकलंय तुमच्याबद्दल की तुम्ही सुरुवातपासून तर तुम्ही वृत्तपत्र विक्रेता होता, ते थेट आज एका चांगल्या नामांकित वृत्तपत्राचे संपादक आहेत मुंबई तरुण भारतचे. तर हा प्रवास कसा झाला तुमचा?
वृत्तपत्र विक्रेता नव्हतो, वृत्तपत्र घरोघर टाकायचो. आमचे भोगले म्हणून होते, मला वाटतं आता ते 46 मध्ये आजही राहतात. त्यांचा एक सकाळची, त्याला त्यावेळेस पेपर लाईन म्हणतात, ती पेपर लाईन होती. मी साधारण 3-4 वर्ष वरळी आणि वरळी परिसरातल्या घराघरांमध्ये पेपर टाकले.
आणि राष्ट्रीय स्वयंसंघ तुम्ही त्यात काम करायचा, तर पूर्वी जांभोरीमध्ये त्याचे कार्यक्रम देखील चालायचे, तर कशी संबंध कसा आला आणि आतापर्यंत वरळीचं राष्ट्रीय स्वयंसंघाचे कसं आहे कार्य?
माझा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध आला वरळीच्या जांभोरी मैदानाच्या शाखेत. म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच्या आधी मागे म्हणजे 113 वगैरे बीडीडी चाळी जिथे आहेत ना, तिथे एक निलेश जगताप नावाचे आमचे शिक्षक होते, त्यांच्या शाखेत मी तिथे जायला सुरुवात केली. आणि नंतर वरळीच्या जांभोरी मैदानात शाखा लागायची, तिथे यायला सुरुवात केली. आताही शाखा लागते. मी बालस्वयंसेवक म्हणून तिथे जोडला गेलो. त्यावेळेसचं सगळं जे वातावरण आहे ते रामजन्मभूमीच्या आंदोलनामुळे पूर्ण ढवळलेलं होतं आणि जांभोरी मैदानात शिलापूजनाचे कार्यक्रम व्हायचे. त्यामुळे मी काय, आमचं सगळं कुटुंबच त्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या किंवा रामजन्मभूमी आंदोलनाच्या जास्त जवळ गेलं. आणि नंतर संघाचं काम कंटिन्यूज होतं. मग Worli Koliwada असेल, पिंपळेश्वर असेल, किंवा वरळीत खूप मैदान आहेत खेळासाठी. आणि मला आता तो थोडा चिंतेचा विषय पण वाटतो की मैदानं खेळासाठी मोकळी राहत नाहीत. त्यामुळे इथल्या जवळजवळ प्रत्येक मैदानावर जिथे जिथे संघाचं काम वाढलं किंवा शाखा लावली तिथे मी संघाचं काम स्वयंसेवक म्हणून केलं. मी वरळी नगराचा सहकार्यवाह सुद्धा होतो संघाच्या दृष्टीने.
वरळीतील जर तरुण तरुणींना संघात जोडायचं असेल, तिथे जाऊन काम करायचं असेल स्वयंसेवक, तर काय कसं काय करताय?
संघाच्या शाखा लागतातच, पण वरळीत वेगवेगळी सामाजिक कामं पण चालतात. म्हणजे 50 नंबरच्या हॉस्पिटलच्या खाली माता बाल संगोपन नावाची एक संस्था चालते. तिथे त्या संस्थेच्या माध्यमातून स्तनदा मातांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. भरपूर कामं आहेत. म्हणजे वनवासी कल्याण आश्रमाचं सुद्धा काम चालतं, विश्व हिंदू परिषदेचं काम चालतं, भारतीय जनता पक्षाचं काम चालतं. खूप वेगवेगळ्या प्रकारची माणसं वरळीत संघ परिवार म्हणून काम करतात. त्यामुळे आपण शाखेतच गेलं पाहिजे असं काही नाही, शाखेत जावं त्यांना शक्य आहे तसं.
पण वेगवेगळी चांगली कामं सुद्धा आहेत, त्यात सुद्धा जोडलं जाता येऊ शकतं.
आणि हे सगळं सुरू असताना पत्रकारितेकडे प्रवास कसं, वाटचाल कशी झाली? म्हणजे तुमचं स्वप्न होतं की
नाही, एकतर आमच्या घरामध्ये वाचनाची, जरी बीडीडी चाळीत आम्ही राहत असलो तरी आमच्या घरी वाचनाची चांगली परंपरा आहे. म्हणजे माझे वडील चांगलं वाचन करतात, आई चांगलं वाचन करते, त्यामुळे घरात वृत्तपत्र असणं, येणं त्यावेळेस सुद्धा, किंवा साप्ताहिक येणं, त्यावेळेस मार्मिक खूप पॉप्युलर होता, दैनिक येतच होती. आणि मी खरं सांगायचं तर वृत्तपत्र टाकण्याचं काम का सुरू केलं होतं, तर त्याच्यामुळे मला सकाळी पेपर वाचायला मिळायचे, त्यामुळे वृत्तपत्र वाचण्याची आणि लिहिण्याची हौस होती. आणि नंतर ती मास्टर्स डिग्री पूर्ण केल्यानंतर, MCJ केल्यानंतर ती पूर्ण वेळ प्रोफेशनमध्ये कन्व्हर्ट झाली. म्हणजे मी माझं करिअर खरं तर खूप लवकरच सुरू केलं होतं. म्हणजे मी आधी साप्ताहिक विवेकमध्ये काम करत होतो, नंतर मुंबई तरुण भारतमध्ये मी वरळीतूनच स्ट्रिंजर म्हणून काम करत होतो, म्हणजे वरळीतल्याच बातम्या मुंबई तरुण भारतला द्यायचो.
वा, ग्रेट.
आणि नंतर ते आपण ती वाचकांची पत्र असेल ही खूप अर्ली एजमध्ये, आणि नंतर साप्ताहिक विवेकमध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या. साप्ताहिक विवेक हे महाराष्ट्रव्यापी साप्ताहिक आहे, संघाच्या विचारानं वाहिलेलं, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यात मला जाता आलं, लोकांना भेटता आलं, तिथल्या वेगवेगळ्या समस्या समजून घेता आल्या, प्रश्न समजून घेता आले, कृषी समजून घेता आलं, अर्थकारण समजून घेता आलं. पत्रकारितेचा मला अशा प्रकारे उपयोग खूप झाला. म्हणजे नंतरच्या काळात सुद्धा जेव्हा मुंबईचे नागरी प्रश्न किंवा मुंबईच्या वरळीच्या वेगवेगळ्या समस्या होत्या, मी राजकारणात सक्रिय नव्हतो, आजही खूप नाही आहे. या तिकिटाच्या निमित्ताने आता राजकीय मंडळींशी खूप संपर्क वाढला, तसं सर्वच पक्षात मित्र आहेत आणि सगळ्यांशी संवाद होता. पण मग वरळीचे नेमके प्रश्न काय आहे, तर बीडीडी चाळीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये जे वेगवेगळे प्रश्न आपल्यासमोर ह्या रिडेव्हलपमेंट पूर्ण झाल्यानंतर उभे राहणार आहेत, मग त्यासाठी देवेंद्रजी फडणवीस असतील, कारण त्यांच्या काळात बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाच्या प्रश्नाला मोठी चालना मिळाली. म्हणजे खूप लोकांनी त्यात कॉन्ट्रीब्युशन दिलंय. म्हणजे मला आठवतंय, मी समजायला लागल्यापासून चर्चा होत राहायची की आपली चाळ रिडेव्हलप होणार, आपली चाळ रिडेव्हलप होणार, पण ती काही होत नव्हतं, म्हणजे इतकी वर्ष होत नव्हतं. म्हणजे माझं वय आज 42 आहे आणि मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी सुरू झालं काम आपल्या इथे, आणि ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झालं, जांभोरी मैदानात होतं. आणि त्यामुळे मग इथे छोटे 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 विषय पण तयार होत गेले. म्हणजे पार्किंगचे विषय असतील, मग मंगलप्रभात लोढांनी त्यासाठी पुढाकार घेतला होता, गाळेधारक आहेत गरीब, त्यांचे प्रश्न होते, त्यासाठी प्रशासनात फॉलोअप घेणं. मला राजकारणात येण्याची तेव्हा गरज वाटत नव्हती, त्याच्यामुळे ती काही आवश्यकता वाटली नाही. पण जिथे जिथे शक्य होतो तिथे प्रशासन समजत असल्यामुळे फॉलोअप घ्यायला मला त्याची मदत झाली किंवा समजायला मदत झाली.
पत्रकारितेचा प्रवास जसा तुमचा सुरू झाला, त्या प्रवासात काय आलेली आव्हानं आणि काही संकट?
नाही, खूप आला, कारण जवळजवळ 20-22 वर्ष मी मुंबई तरुण भारत, साप्ताहिक विवेक ह्या एका विशिष्ट विचारसरणीला वाहून घेतलेल्या, म्हणजे संघाच्या किंवा हिंदुत्वाच्या विचारसरणीला वाहून घेतलेल्या साप्ताहिकात, दैनिकात मी काम केलं. आणि मग विरोधी राजकीय मतं असतात, या सगळ्यात इस्लामिक फंडामेंटलिझम किंवा दहशतवादी कृत्य करणारी माणसं, या सगळ्या विषयात खूप लिखाण झालं, खूप आवाज उठवण्याचं झालं. मग कंप्लेंट झाल्या, पोलीस स्टेशनपर्यंत अनेक वेळा जावं लागलं. आणि त्याच्या आधी सुद्धा वरळी हे एका टप्प्यानंतर खूप शांत असलं तरी भांडणं होणं, अशा प्रकारचे वादविवाद होणं, आपल्याकडे दंगली मोठ्या प्रमाणावर व्हायच्या. त्याच्यामुळे मग आई सक्रिय होती, हिंदू मुलांसाठी ती पोलीस स्टेशनला जायची, तर तिचं बोट धरून मी सुद्धा जायचो. त्यामुळे संघर्ष होता. म्हणजे बीडीडी चाळीत जन्मलेल्या प्रत्येक माणसाला एक कुठला ना कुठला संघर्ष करावा लागतो. म्हणजे तो शिक्षण घेण्यासाठी करावा लागतो, नोकरी मिळवण्यासाठी करावा लागतो. पुढच्या काळात बीडीडी चाळीत चांगलं घर मिळाल्यानंतर तिथेच राहण्याचा सुद्धा एक संघर्ष आपल्याला वाट्याला येणार आहे.
तर बीडीडी चाळीतच बालपण गेलंय, तर बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट होते, त्या बीडीडी चाळीत आता पुढे राहणार नाहीत, त्याबद्दल एक काय भावना वाटते?
नाही, मला त्याच्यात एकच वाटतं, बीडीडी चाळीत लोक राहणार नाहीत असं मला वाटत नाही, ते राहतील. मूळ मुद्दा काय राहील की इतकी छान मोठी घरं मिळाल्यानंतर त्या घरांचं मेंटेनन्स करण्यासाठी योग्य प्रकारे कॉर्पस उभा करणं. काही गोष्टीत मला असं वाटतं की वरळीच्या सगळ्याच लोकांनी, म्हणजे आता फक्त बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट हा विषय नाहीये, आपल्या भोवती लोअर परळ आहे, सनमिल कंपाऊंड आहे, डिलाईल रोड आहे, या सगळ्या भागात छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या भरपूर चाळी आहेत. आणि आज बीडीडी चाळी आहेत, उद्या 10-15 वर्षात या सगळ्या चाळी सुद्धा रिडेव्हलपमेंटला जातील. आपल्या समोर चॅलेंज काय राहील? चॅलेंज राहील फंक्शनल चांगली घरं मिळवणं, त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित भरता येईल अशा प्रकारे कॉर्पस तयार करणं, आणि शक्यतो पुनर्विकास जो आहे तो चाळीने एकीने करणं, म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन, काही ठिकाणी चाळ मालक आहेत त्या सगळ्यांनी एकत्र येऊन करणं. म्हणजे माझ्या जाहीरनाम्यात मी म्हटलंय की त्याच्यासाठी जे धोरण लागेल ते धोरण सरकारकडून चांगल्या प्रकारे पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. म्हणजे सगळ्यात मोठी अडचण म्हणजे SRA ज्या वरळीत झाल्या त्यांची आज आपण स्थिती पाहतो की बहुमजली इमारती तयार झाल्या आणि मग लिफ्ट चालत नाही, मग वरच्या मजल्यावर असलेली जी माणसं आहेत त्यांना खाली येता येत नाही, पाण्याचे प्रश्न आहेत, ओसीचे प्रश्न आहेत. तर हे सगळं का झालंय? तर हे सगळं झालंय की ज्यावेळेस या जुन्या इमारतींची रिडेव्हलपमेंट झाली त्यावेळेस इमारतीच्या घरामध्ये राहणाऱ्या माणसाला सेंटरला ठेवून विचार नाही झालेला की त्याला पुढे 50 वर्ष, 2 पिढ्या, 3 पिढ्या त्या घरामध्ये राहायचंय.
मग नाईलाजास्तव लोकांना घरं विकावी लागतात. ती विकायला लागू नये त्यामुळे या सगळ्या गोष्टींची चिंता आपल्याला करावी लागेल.
सर, आणखीन एक प्रश्न की सामाजिक सांस्कृतिक पार्श्वभूमी असताना तुम्ही राजकारणात कसा काय?
सामाजिक सांस्कृतिक राजकारण, तू जसं म्हणलं सामाजिक सांस्कृतिक राजकीय असं काही तीन वेगवेगळ्या गोष्टी नसतात. या सगळ्या गोष्टी एकमेकांना कनेक्टेड असतात. It is up to you, तुमच्यावर असतं तुम्ही राजकारणात जायचं का, तुम्हाला कोणत्या पक्षाची आयडिओलॉजी आवडते किंवा ते तुमचे प्रश्न सोडवू शकतात का. असं वाटलं तर प्रत्येक चांगल्या माणसानी राजकारणात गेलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण आपण बघतो की सर्वसामान्य जीवनावर राजकारणाचा खूप प्रभाव असतो. म्हणजे बीडीडी चाळीमध्ये निरनिराळ्या पक्षांचा राजकीय प्रभाव राहिलेला आहे. आणि मला जी नेहमी एक गंमत वाटते की आपल्याकडे गोविंदाला टी शर्ट मिळतात किंवा आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा असेल तर डोनेशन मिळतं किंवा आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या सणवाराला आपल्या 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 ठिकाणचे राजकीय नेते आपल्याला काहीतरी स्पॉन्सरशिप देतात, मंडप देतात, पावभाजी देतात, काहीतरी करतात. हे सगळं करू नका असं माझं म्हणणं नाहीये. सणवार वगैरे हे सगळे तर जोरदार केले पाहिजे, पण हे सगळं करत असताना इथला रहिवासी म्हणून आपले म्हणून जे इंटरेस्ट आहेत, आपल्या हिताच्या ज्या गोष्टी आहेत त्या कुणीही कॉम्प्रोमाइज करू नये असं मला वाटतं. म्हणजे आपले सणवार तर जोरात साजरे केले पाहिजे. म्हणजे वरळी बीडीडी चाळीत येणारं पाणी हे इतक्या विचित्र वेळेत आहेत आणि बऱ्याच बीडीडी चाळीतल्या लोकांना वाटतच नाही की हा आपला काही प्रॉब्लेम आहे, कारण त्याच्यातनं खूप कर्तबगार महिला त्यावेळेस नोकरी करू शकत नाही, दुसरं व्यवसाय काही करू शकत नाही कुटुंबाला सपोर्ट देण्यासाठी. असं ते विचित्र वेळेतलं पाणी आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
पण ती समस्याच आपल्याला वाटत नाही. किंवा आरोग्याचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, ज्यातनं लहान मुलं सारखी आजारी पडत राहतात, साथीचे आजार येतात. मग आपले दवाखाने चांगले असले पाहिजे ना, ते आपल्या हक्काचं काम आहे. मला असं वाटतं की या सगळ्या छोट्या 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 गोष्टींकडे दुर्लक्ष होत राहतं. खेळाची माहित, बीडीडी चाळीत घरं लहान आहेत, वरांड्यांमध्ये जागा कमी असतात आणि आपल्याला एक चांगलं वरदान आहे की आपल्याकडे खूप मैदान आहेत. म्हणजे बीडीडी चाळीमध्ये माझ्या अंदाजानुसार एक 7 ते 8 चांगली मोठी मैदान आहेत, पण त्या मैदानांमध्ये खेळायच्या दिवशी काहीतरी चालू असतं. म्हणजे काहीतरी जत्रा चालू असते, उत्सव चालू असतो, मेळा चालू असतो. मला असं आठवतंय पारंपरिकदृष्ट्या मैदान ऑक्युपाय करणारे आपले दोनच वरळीचे, ज्याला आपण म्हणजे लोकांची मान्यता सर्वसामान्य, एक म्हणजे अंबादेवीच्या मंदिराची जत्रा आणि त्याच्यानंतर आपल्या मागच्या म्हणजे 45च्या मागे जी मैदान आहे तिथे आंबेडकर जयंती निमित्त चालणाऱ्या जत्रा.
याच्या व्यतिरिक्त जे जे काही सगळं आलंय, मला असं वाटतं त्या सगळ्यावर मर्यादा असल्या पाहिजे. म्हणजे 365 दिवस जर असतील तर 65 दिवस तुम्ही हे सगळं करा. शनिवारी रविवारी खेळाची मैदानं मुलांना खेळायला राहू द्या. म्हणजे क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना, फुटबॉल खेळणाऱ्या मुलांना ती राहू द्या ना, काय अडचण आहे? कारण मुलांनी कुठे जायचं? इथे काय असं कल्चर नाही आहे की आपल्याला जरा सुट्टी मिळाली म्हणून विकेंडला बाहेर जाऊया. आपली खेळाची मैदानही आपल्या हक्काची आहेत. तिथे तुम्ही सगळ्या गोष्टी करा, तुम्ही मेळा करा, तुम्ही जत्रा भरवा, सगळं करा, पण ते 65 दिवसापुरतं मर्यादित ठेवा. खेळाची मैदानं खेळासाठी मोकळी करा, एवढंच माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे राजकारणात का गेलो तर या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार. मुळात जे मला वाटतं ना, ते वरळीचं राजकारण असं कधी राजकीय राजकीय किंवा तू या पक्षाचा आहेस मी या पक्षाचा आहे इतकं टोकाचं कधी नव्हतं. ते गेल्या 10-15 वर्षात झालंय. म्हणजे आपल्याकडे बीडीडीचा एक पाण्याच्या टाक्या आहेत, जेव्हा कारण वर पाणी महानगरपालिकेचं चढत नाही, त्याच्यामुळे पाण्याच्या टाक्या आहेत. तर या टाक्या त्यावेळेस गंगाराम तावडे नावाचे काँग्रेसचे नगरसेवक होते, त्यांनी बसवलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यानंतर दत्ताजी राणे आपल्याकडे आमदार होते, त्यांनी काही प्रश्नांना चालना दिलेली आहे. आणि इथे सर्व पक्षीय मंडळी एकमेकांशी चांगले माणुसकी म्हणून चांगले संबंध ठेवणार आहेत. आणि वरळीची म्हणून काही समस्या आयडेंटिफाय झाली तर सगळे Worlikar एकत्र येतात. म्हणजे मला आठवतंय रामजन्मभूमीचं आंदोलन होतं त्यावेळेस आमच्याकडे इथे गाड्या कुणाकडेच नव्हत्या, 4 व्हीलर. तर वसंतराव सूर्यवंशी नावाचे आपले काँग्रेसचे नगरसेवक होते, ते त्यांची ओपन जीप होती ती द्यायचे. म्हणजे इतकं पक्षीय भेदाभेद कुणी पाळत नव्हतं. ज्याला पॉलिटिकल पोलरायझेशन म्हणतात की ते गेल्या 10-15 वर्षात झालंय. म्हणजे आता मला वाईट जे वाटतं ते इथे ललित कला भवन आहे, वरळीत खूप चांगली नाटकं म्हणजे थिएटर ऍक्टिव्हिटी ज्याला म्हणतात ती ललित कला भवनमध्ये होती. कामगारांची चळवळ होती आणि त्या कामगारांच्या चळवळीमुळे तिथे नाट्यप्रयोग खूप व्हायचे. म्हणजे ज्यांच्याकडे ऍक्टिंगचं स्किल आहे ती सगळी मंडळी तिथे ललित कला भवनमध्ये वर्षातनं एकदा कामगारांच्या नाट्यस्पर्धा असायच्या आणि आम्हाला सगळ्यांना तिकडे ते नाटक फुकट बघायला मिळायचं. त्याच्यानंतर तिथे कुस्तीचा आखाडा होता कोपऱ्यावर, जांभोरी मैदानाच्या कोपऱ्यावर, जिथे पोलीस भरतीसाठी जाणाऱ्या मुलांना तिथे आखाड्यात गेल्यामुळे भरतीसाठी उपयोग व्हायचा, कारण त्याची सर्टिफिकेट्स मिळायची. आरोग्यधाम नावाची जिम होती जी सर्वसामान्य मुलांसाठीच होती. आता मला माहित नाही तिची स्थिती काय आहे. असं खूप काही खूप काही खूप काही होतं. म्हणजे ऍक्टर्स सुद्धा चांगले आपल्याकडून झाले. साईबाबा सिरियल करणारे सुधीर दळवी आपल्याकडे राहायचे. त्यानंतर बळीराम गमरे होते, राजा मयेकर होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वरळीच्या बीडीडी चाळीत राहिले आहेत. तर जिकडे आपली अभ्यास गल्ली आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करायला बसायचे असं जुने लोक सांगतात.
त्यामुळे वरळी ही नुसती चाळ ही वरळीची काही ओळख नाहीये, त्याला शैक्षणिक आहे. म्हणजे जेव्हा गिरणी कामगारांच्या खूप ऍक्टिव्हिटी होत्या त्यावेळेस डाव्यांचं काम खूप चांगलं होतं. रामजन्मभूमी आंदोलनाला प्रतिसाद होता. बाळासाहेब ठाकरेंच्या Shivsena ला उत्तम बीडीडीच्या लोकांनी प्रतिसाद दिला होता. भाजपचा आमदार होता इथे एक टर्म. आणि लोकप्रतिनिधी सुद्धा आपल्याकडे जे जे निवडून आले ते खूप अवेलेबल होते, ट्रान्सपरंट होते. मला आठवतंय दत्ताजी नलावडे शिवालय लोअर परळला आहे, तिथे एक पत्र्याची खुर्ची उघडी करून तिथे ते नागरिकांच्या समस्या ऐकायला सदैव बसलेले असायचे. त्याच्या समोर त्यांची Shivsena ची शाखा होती आणि त्याच्या मागे ते चाळीतल्याच एका घरात राहायचे. म्हणजे ही वरळीची परंपरा आहे. म्हणजे जगदीश सावंत सुद्धा मला वाटते ते नगरसेवक होते, ते असेच अवेलेबल होते, भेटायचे लोकांना. त्यामुळे वरळी अशी काही राजकीय दृष्ट्या तू या पक्षाचा तू त्या पक्षाचा अशी बिलकुल कधीच नव्हती.
सर, आता तुम्हाला एक एवढी मोठी संधी मिळाली आहे. आता तुम्ही मुंबई पदवीधर मतदारसंघात तिकीट मिळालंय भाजपकडून, तर सर विजयी झाल्यानंतर काय विजन असेल पदवीधर?
मी माझा ना एक वचननामा केलाय किंवा संकल्प पत्र केलंय आणि त्याच्यात मी 4 गोष्टी मांडल्या आहेत. पहिलं आहे आरोग्य, त्याच्यानंतर स्किल्स. आपल्याकडे सुद्धा मुलं ग्रॅज्युएट होतात, होत नाहीत, काही वेळा थांबतात. तो वरळीत ऍड्रेस करण्याचा इश्यू आहे की तुम्ही काही करा पण किमान ग्रॅज्युएट व्हा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श आपण घेतला तर त्यांनी जे शिक्षणाचं महत्व सांगितलंय, तर तुम्हाला शिक्षण तर तुमचं पूर्ण करावंच लागेल आणि त्यानंतर काही ना काही स्किल डेव्हलप करावी लागतील. म्हणजे ड्रायव्हिंग असेल, डेटा एंट्री असेल, कम्प्युटर असेल. तू मीडियाचं स्किल अडॉप्ट केलंयस त्यामुळे आज तुझ्याकडे काम आहे. त्यामुळे आपल्याला काहीतरी स्किल सुद्धा अडॉप्ट करायला लागतील आणि त्यासाठी काही नाही काही आपल्याला काम उभं करावं लागेल. आरोग्याचे प्रश्न आहेत तर उत्तरदायी दवाखाने, म्हणजे दवाखान्यात गेल्यावर आपल्याला दिसतं महानगरपालिकेच्या की डॉक्टर्स नसतात, औषध अवेलेबल नसतात, तर तिथे QR code बसवला पाहिजे आणि नागरिकांनी त्या QR कोडवर नोंदवलं पाहिजे की ते डॉक्टर नाही आहेत. झाडांसाठी मी काही मांडलंय, पर्यावरणासाठी मी काही मांडलंय. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वसामान्य मुंबईकर जो बसने प्रवास करतो, लोकलने प्रवास करतो, सकाळी लवकर उठून जातो, त्याच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्याचं रोजचं आयुष्य ह्याचा आपल्याला काहीतरी गांभीर्याने विचार कधीतरी करावा लागेल. कारण निवडणुका येतात, निवडणुका जातात, माणसं जिंकतात, हरतात, पण लोक कायम असतात आणि लोकांना केंद्रस्थानी ठेवून आपल्याला या सगळ्याचा विचार करावा लागेल.
सर, तुम्ही 43 वर्ष वरळीमध्ये राहताय. सर, आजची वरळी, उद्याची वरळी तुम्हाला काय वाटतं आणि यामध्ये एक भीती आणि आनंद कसला वाटतो?
आनंद वाटतो की बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट होत आहे.
भीती वाटते की आपले सगळे लोक इथेच राहिले पाहिजेत, म्हणजे चांगलं घर मिळतंय म्हणून कुणी ते विकत घेऊन जाऊ नये, म्हणजे विकून जाऊ नये. आणि वरळीचा एक चेहरा मोहरा आहे तो या रिडेव्हलपमेंटमध्ये बदलू नये. आपली मैदानं आपण गमावू नये, आपली मंदिरं, प्रार्थना स्थळं, जांभूर मैदानातली अंबादेवीची माता ही सगळ्यांसाठी म्हणजे ते काय आपलं वरळीची इष्टदेवता आहे ती. परीक्षा असली तरी आपण तिकडे जातो, लग्न झालं कुणाचं नव्याने तरी तिथे जातो, बाळ झालं कुणाच्या घरी तरी तिथे जातो. हा सगळा वरळीचा एक चेहरा आहे आणि तो हरवू नये असं मला वाटतं. शिक्षणाचा प्रभाव आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर वरळीत आणावा लागेल, शिकावं लागेल, ग्रॅज्युएशन पूर्ण करावं लागेल. कारण आपण फक्त मुंबईत राहतो म्हणून आपल्याला कोणी नोकरी देणार नाही. आपल्याला नोकरी मिळेल आपल्याकडे काय स्किल्स आहेत म्हणून. आणि आपल्याकडे माणसं खूप कष्ट करतात, म्हणजे बीडीडी चाळीत तर सकाळी 5:30लाच दिवस सुरू झालेला असतो. त्यामुळे तुम्ही हे स्किल अडॉप्ट करा. आपण मुंबईत राहतो म्हणजे आपण हार्ट ऑफ the city राहतो, वरळीत राहतो, त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या संधी अवेलेबल आहेत. आपल्याकडे लोअर परळ आहे जिथे खूप नोकऱ्या अवेलेबल असतात आणि आता नवे मॉल आले, पब आले, तर तिथे बाहेरून येणाऱ्या माणसांना काम का मिळतं? बाहेरून म्हणजे दुरून दुरून येणाऱ्या लोकांना काम मिळतं, पण आपल्या लोकांना तिथे काम मिळण्यासाठी आपल्याला काहीतरी गॅप मीट करावा लागेल ना. म्हणजे तिथे हॉटेल्स येत आहेत, दुकानं येत आहेत, छोट्या छोट्या कामापासून, स्वच्छतेच्या कामापासून ते मॅनेजरल पोस्टपर्यंत या सगळ्या वरळीच्या अवतीभोवती येत आहेत. आणि कुणीतरी पुढारी मला, राजकीय नेता मला चिठ्ठी लिहून देईल किंवा माझ्यासाठी फोन करेल तर ती नोकरी मिळते, पण ती टिकत नाही. ती टिकवायची असेल तर तुम्हाला तुमचे स्किल अपडेट करावे लागतील. त्यामुळे मला असं वाटतं की वरळीत त्याच्यावर काम करायची खूप गरज आहे.
शेवटचा प्रश्न, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही वरळीतील तरुण तरुणींना काय संदेश द्याल?
वरळीतील तरुण तरुणींना माझा संदेश एवढाच राहील की तुमचं भविष्य कुठे आहे त्याचा तुम्ही विचार करा. म्हणजे ही निवडणूक पदवीधरची आहे, ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांना मी अपील करेनच की Worlikar म्हणून तुम्ही मला मत द्या. पण ज्यांनी नोंदणी केली नाहीये, जे त्या वोटिंगसाठी एलिजिबल नाहीये, त्यांनी थोडंसं स्वतःविषयी, स्वतःच्या कुटुंबाविषयी, कारण नंतर आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर असते येते, त्याचा विचार करून स्वतःच्या भविष्याचा विचार केला पाहिजे. आणि सगळ्या परिस्थितीत इथेच आपल्याला कसं टिकून राहता येईल याचा आपल्याला विचार केला पाहिजे. माझं वरळीच्या लोकांना, आपण खूप टॅलेंटेड लोक आहोत वरळीतले, आपण खूप कष्ट करतो, खूप कष्ट करतो आपण. इथे टिकून राहण्याचं चॅलेंज आपण स्वीकारलं पाहिजे आणि त्याचा मुकाबला केला पाहिजे.
सर, धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला भेट दिली. तर आपण असेच अनेक कार्यक्रम घेणार आहोत विशेष मुलाखतीमध्ये. तर पुन्हा भेटू एक नवीन वरळीतील विशेष पाहुण्यांसोबत. तूर्तास आपण थांबतो. धन्यवाद.